देवगड कार्यकर्ता संवाद मेळावा आज संपन्न झालेला आहे आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले स्थानिक लोकप्रिय असे आमदार सन्माननीय नितेश जी राणे, जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग सन्माननीय श्री प्रभाकर सावंतजी, महिला अध्यक्षा सो श्वेता कोरगावकर, श्री ॲडव्होकेट अजित गोपते साहेब, सन्माननीय बाळा खडपेजी, सन्माननीय श्री संदीप साटम, सन्माननीय श्री अरीफ बगदादी, सो प्रियंका साळसकर, सन्माननीय संतोष किंजवडेकर तालुका अध्यक्ष, श्री अमोल तेली, श्री बाळा कोयंडे प्रांतिक राष्ट्रवादी सदस्य, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, श्री केळुसकर महिला तालुका अध्यक्षा, सो सजना आडवे महिला तालुका अध्यक्षा, उपस्थित असलेले सर्व मान्यवर पत्रकार मित्र, उपस्थित बंधूंनो, भगिनीनो, मातानो आणि तरुण मित्र, देवगडला आल्यानंतर देवगडमध्ये सध्या आंब्याचा सीझन आहे, मग आंब्याचा स्वाद घ्यावा यासाठी मी इथे आलो होतो.
तुला काय येणार पैसे दिले पाहिजे.
आल्यानंतर माझ्या वरिष्ठां सगळ्यांची भाषणं झाली, जिल्हाध्यक्ष झाले, नितेश राणे, बरेच जण या ठिकाणी बोलले.
दोन रुपये
पण त्यांच्या बोलल्यानंतर मला वाटलं माझं काम काय राहिलं नाहीये, मला जे बोलायचं होतं ते सगळं बोलून टाकलं.
सहा काय तारीख सात अडीचाळीस.
एवढंच काय, नितेश राणे म्हणाला की आपल्याला नारायण राणेंना मतदान करायची संधी मिळते आणि आपण सर्व तयार आहोत. आम्ही सत्तर ऐंशी टक्के मतदान राणेंना देऊ, नारायण राणेंना, त्यांना परत मतं मागण्यासाठी इथे यायची गरज नाही. आता एवढी हमी मिळाल्यानंतर का बोलावं?
हाही प्रश्न माझ्यासमोर आहे, पण पत्रकारांसाठी बोलावं लागतं. ते म्हणते राणे आले न बोलता गेले म्हणजे काहीतरी गडबड आहे. आजची गडबड काय? मी तुम्हाला पत्रकारांना सांगेन, या जिल्ह्यात माझं आणि इथल्या जनतेचं वेगळं नातं आहे, भावनिक नातं आहे, आपुलकीचं नातं. सिंधुदुर्ग जिल्हा मी माझं कुटुंब समजतो आणि कुटुंबातल्या माणसांना भेटत असताना राजकारण येत नाही, प्रेमाने आस्थेने आणि जे काय बोलेन ते अधिकारवाणीने बोलेल. हा अधिकार मी मागच्या चौतीस वर्षात मिळवलेला, चौतीस वर्ष. त्यामुळे देवगडचा माणूस कुठे आला, देवगड असो, वैभववाडी असो, कणकवली असो, कुठे गेला, मी म्हणतो अमुक घर आहे, कधी कोण नाही नाही म्हणणार, नाही नाही. आणि त्याप्रमाणे आज येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या वेळेला पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचा खासदार या भागातून निवडून जावा आणि तो जाण्याने देशाचे पंतप्रधान प्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी पहिल्या दोन निवडणुका जिंकल्या. गेल्या दहा वर्षात त्यांनी देशामध्ये विकासाचं परिवर्तन केलं. देश अर्थव्यवस्थेमध्ये जगाच्या अकराव्या नंबर पाचव्या क्रमांकावर आणला. हमी दिली की दोन हजार तीस साली आपला भारत हा तिसऱ्या क्रमांकावर येईल. अमेरिका अमेरिका चायना आणि अमेरिका चायना आणि भारत तिसऱ्या क्रमांकावर एवढी आर्थिक प्रगती भारताने केलेली असेल. असे कर्तृत्ववान पंतप्रधान यांनी एक घोषणा दिली आहे. एक घोषणा दिली आहे, निवडणूक सुरू होतात, अब की बार चार सौ पार. आपल्याला चारशे खासदार या देशातून निवडून द्यायचे आहेत. त्यात भाजपचे तीनशे सत्तर अधिक एनडीए असे चारशे. मग देवगडकर ठरवा, या चारशे मध्ये तुमचा हक्काचा खासदार हवा ना, आणि मग ते पाठवायचं असेल मोठ्या मताधिक्याने एक मत तरी विरोधकांना का द्यावं? ते दहा वर्ष खासदार आहे, काय केलं सांगावं. आम्ही विचार काय केलं सांगा. बांधवांनो, मी आतापर्यंत मी केलेली कामं कधी सांगितली नाही, पण आज सांगायचा विचार करतोय. बाकीचे मुद्दे आजूबाजू मांडतो.
मोदी साहेबांनी केलेली कामं, गेल्या चौतीस वर्षात सिंधुदुर्गाचं नाव, आर्थिक आर्थिक परिस्थिती, शिक्षण, वैद्यकीय सेवा या आणि पायाभूत सुविधा सर्वात बाबतीत हा जिल्हा प्रगतीकडे जातोय. याबद्दल कोणी केला? विरोधकांनी सांगा सांगावं, मत का द्यावं? काय पाण्याची व्यवस्था कुठे केली जिल्ह्यातल्या कुठे गावात, तालुक्यात, जिल्ह्यात? विजेचा पुरवठा चांगला व्हावा यासाठी प्रयत्न कधी केला नाही. शिक्षणाबद्दल दर्जेदार शिक्षण जिल्ह्यात मिळावं, दहावी बारावीला मेरिटला आपल्या जिल्ह्यातून जास्त मुलं यावी, त्यांना उत्तेजन आणि चांगल्या प्रकारे अभ्यास त्यांच्या शाळेतून दिला जावा यासाठी कधी प्रयत्न ना. पायाभूत, ना शैक्षणिक, ना आरोग्य. पाटबंधाऱ्याचं सांगावं, एक तरी धरण अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, अडीच वर्ष. या अडीच वर्षात एक तरी मोठं धरण, एक तरी मध्यम धरण, एक तरी लघु पाटबंधारे दिला का या माणसाने, या खासदाराने? हा कसा खासदार आहे? केंद्राचा फंड मिळतो खासदार म्हणून, तोही पूर्ण खर्च करू शकला नाही. सत्तावन्न टक्के फंड शिल्लक आहे. ही माझी बातमी नाही, दिल्लीवरून सरकारने दिली माहिती आणि पेपरमध्ये छापून आली. सत्तावन्न टक्के का तो फंड परत गेला नाही का? हा माणूस कधी खासदार कोणाबद्दल चांगलं बोलताना ऐकलंय का मला सांगा. नारायण राणे सोडा, नितेश राणे, निलेश राणे सोडा, हे सोडून कोणाला की हा मुलगा चांगला आहे, कर्तृत्ववान आहे, लोकांची सेवाही करतो, लोकांसाठी धावून जातो, कौतुक सत्कार कधी पाहिला? कोणाची घर घर तोडा, कधी एअरपोर्टला विरोध करा, रिफायनरीला विरोध करा, तर सगळ्यांना विरोध विरोध एकमेव काम शिवसेने. मला विचारायचं, तुम्ही सगळ्यांना उद्योग धंद्याला विरोध करता, इथल्या मुलांनी का शिकावं, शाळेत कॉलेजला का जावं? जर उद्या नोकऱ्याच मिळणार नसतील तर का शिकावं? आणि नोकऱ्या देणं कोणाचं काम आहे? आमदार, खासदार, मंत्री कशाला असतात? लोकांच्या समस्या सोडवायचं, लोकांचं जीवन सुधारलं जावं, आनंदात लोक जगावं, संसार करावा, हे काम आहे ना. काय केलं या खासदारांनी? काय अडीच वर्षात उद्धव ठाकरेंनी दिलं या कोकणाला?
बांधव सगळी धरणं, घोणसरी, टाळंबा, तिलारी, सगळी मोठी धरणं, मध्यम धरणं मी सुरू केली. मी महसूल मंत्री आणि मुख्यमंत्री असता. एक सांगावं, धरण झालं, मोहम्मदवाडी घेतलं करायला, विरोध करायला, आम्हाला धरण नको, इथे आमच्या गावातली जमीन द्यायची नाही. अहो, जिथे पूर यायचा, घर वाहून जायचं, जीविताला धोका होता, ती गावं आम्ही शिफ्ट करायला काही पडीक जमीन, हा विरोध करा, विरोध करा. बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये विकास कामं आली, त्याला विरोध करायचं काम केला. आणि विरोध कशासाठी? स्वतःला पैशासाठी. एवढे पैसे द्या तर काम सुरू करा. विमानतळ बोला, इथे चांगले tourism पर्यटन जिल्हा आहे, पर्यटक घ्यायचे असतील परदेशाचे तर विमानतळ पाहिजे. पण विमानतळासाठी मी जागा एकदम पडीक जागा मी वेंगुर्ला आणि कुडाळच्या जवळ समुद्र किनारी निवडली. कातळ आहे तिथे, गवत पण येत नाही. आणि तिथे ऍक्विशन करायला सुरुवात झाली. हा झेंडा घेऊन तिथे जमीन द्यायची नाही. पंधराच कार्यकर्त्या, पंधरा. आता खळा का बैठक ना, त्याच्यात सात आठ नऊ दहा, पण पहिल्या मनावर बातमी असते ते मांडा पाहिजे. आमची कुटुंब हॉलवरला कार्यकर्त्यांची सभा बघा आणि बैठक बैठकीला खळा बैठकीला सात आठ एका ठिकाणी अकरा. आणि मग राणेला काय शिव्या शब्द असेल ते पहिल्या पानावर पेपर खपला पाहिजे ना लोक, राणे घ्या पेपर खपायसाठी असं वेगळ्या हे बांधवांनो तुम्हाला विमानतळाचं सांगत होतो. विरोध सातत्याने विरोध झाला, विरोध झाला, पण मी तरी जागा ऍक्विशन केली, विमानतळ बनवला. मी ओळखीने विमानतळ चालवणाऱ्या त्या कंपनीला आणला आणि विमानतळ बांधून झाला आणि उद्घाटनच्या वेळेला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.